चार पैसे जमा झाले की वेगवेगळ्या वाटे ते कसे खर्च करायचे याबाबत नागरिक वेगवेगळे मार्ग शोधतात. मग कारण कोणतंही असो, वाढदिवस साजरा करणं ही तर आज फॅशन झाली आहे. मग यासाठी कितीही खर्च झाला तरी चालतो, पण या अनावश्यक खर्चाला फाटा देऊन दिव्यातील आगासन येथील उषा बाळाराम मुंडे यांनी त्यांचा वाढदिवस खिडकाळी येथील श्री साईधाम वृद्धाश्रमात साजरा केला. उषा बाळाराम मुंडे या आगरी महिला शक्ती प्रतिष्ठान आगासनच्या अध्यक्षा व संस्थापक आहेत. त्यांनी श्री साईधाम वृद्धाश्रम ट्रस्ट खिडकाळी येथे जाऊन वृद्धाश्रमातील ज्येष्ठ नागरिकांचा आशीर्वाद घेतला. वाढदिवसाला होणाऱ्या खर्चातून त्यांनी ज्येष्ठ महिलांना साडी वाटप केलं, पुरुषांना टॉवेल वाटप केले. यावेळी रोटरी क्लबचे अध्यक्ष राजेंद्र पाटील उपस्थित होते. त्यांनी चिवडा व बिस्किट वाटप केलं. तसेच दातिवली गावातील योगिता पाटील यांनी नाश्त्याचं वाटप केलं. उषा मुंडे गेली 4 वर्ष आपला वाढदिवस वृद्धाश्रमात साजरा करतात. यावेळी उषा मुंडे म्हणाल्या की वृद्धाश्रमात वाढदिवस साजरा केल्याने वृद्धाश्रमातील ज्येष्ठ नागरिकांना समाजात मिसळल्यासारखं वाटतं आणि ते एकटे नाहीत हे त्यांना जाणवतं. आनंद आणि उत्साह त्यांच्यासाठी हा एक खास दिवस बनतो, ज्यामुळे त्यांच्या जीवनात आनंदाचे क्षण येतात. समाजासाठी काहीतरी चांगले करण्याची संधी मिळते, ज्यामुळे एक सकारात्मक दृष्टिकोन मिळतो.